खडकपूर्णा धरणात रेती चोरांचा सुळसुळाट, सिंघम अधिकारी चिंगम कधी बनल्या कळलेच नाही. एकावर कारवाई, नव्याण्णवची मलई. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या आदेशाला स्थानिक महसूल प्रशासनाकडून केराची टोपली. तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांना बदनाम करण्याचा महसूल नायब तहसीलदार यांचा डाव तर नसेल? बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तहसील अंतर्गत महसूलची जबाबदारी असलेल्या नायब तहसीलदार यांच्या आधिपत्याखाली असलेल्या महसूल चोरीने कळस गाठला असून कारवाईनंतर सिंघम अशी उपमा दिल्या जाते. मात्र कारवाई एकच होते, उर्वरित नव्याण्णवसाठी चिंगम कधी बनतात हे कळतच नाही. खडकपूर्णा धरणातील रेती चोरीचा प्रश्न हा मर्यादित नसून चिखली विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींशी निगडीत असल्याने मुख्यमंत्री सुद्धा कदाचित माहिती झाल्यानंतर दुर्लक्षित करतील, कारण जिल्हाधिकारीच आणले फक्त नि फक्त बांधकामासाठी उपयोगी पडावे म्हणून. त्यामुळे महसूल मंत्र्यांनी कितीही बोंबा ठोकल्या तरी रेती चोरी बंद होणार नाही. म्हणूनच की काय, आम्ही मारल्यासारखे करतो तुम्ही रडल्यासारखे करा असे साटेलोटे रेती चोर आणि स्थानिक महसूल अधिकारी यांच्यात असल्याने कितीही सिंघम असला तरी चिंगम कधी होईल हे सांगता येत नाही. बोटीतील लाकडे उडविण्याचे मिळतात दहा हजार. धरणातील अवैधरित्या रेती उपसा करणाऱ्या बोटी महसूल प्रशासनाने पकडल्या तर बोटी जागेवरच बोटी नष्ट करण्यासाठी तोटे लावून ब्लास्टिंग करण्यात येते. तत्पूर्वी बोटी मालक व ब्लास्टिंगवाला यांच्यात डील होते. फक्त बोटीतील लाकडी फळ्या उडविण्याचे दहा हजार मिळते आणि प्रसिद्धी माध्यमांशी बोटी नष्ट केल्याचे कळविण्यात येते आणि अधिकारी सिंगम वगैरे वगैरे उपमा दिल्या जाते. कारवाई एकावर करून उर्वरित कडून मोठ्या प्रमाणात मायपुंजी दिल्या जाते. या शंकेला सध्याच्या परिस्थितीवरून वाव मिळत असल्याचे बोलल्या जाते. तूर्त एवढेच. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.